नमस्कार, आज मी तुम्हाला मिक्स पिठापासून धिरड्यांसारखा खूपच हेल्दी आणि चवीला भन्नाट टेस्टी व लवकरात लवकर म्हणजे की अगदी पाच ते दहा मिनिटात होणारा नाश्ता बनवून दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी एका भांड्यात घेऊ एक लहान वाटी किसलेलं गाजर, एक लहान वाटी बारीक चिरलेला कांदा, एक लहान टमाटर सुद्धा बारीक चिरून घ्यायचं आणि एक लहान वाटी बारीक चिरलेला पत्ताकोबी, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. हा हे तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची स्किप करून त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. नंतर एक लहान वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, सोबतच थोडी कोथिंबीर टाकू. आता काही पावडर मसाले टाकूया. यात अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा जिरे पावडर, तसेच चवीपुरतं मीठ टाकून आधी मीठ व मसाले भाज्यांमध्ये व्यवस्थित मिसळून घेऊ. आणि हा इथं तुम्ही भाज्या व मसाले तुमच्या आवडीनुसार घेऊन त्यांचं प्रमाणही कमी किंवा अधिक करू शकता. आता यात टाकूया साधारण तीन चमचे गव्हाचं पीठ व तीन चमचे बेसन आणि सोबतच तांदळाचं पीठ, तसेच सेम मापात बारीक रवा आणि शेवटी एक लहान चमचा आलं लसणाची पेस्ट टाकू. तर या ठिकाणी मी सर्व पीठं साधारण तीन चमचे म्हणजे समान मापात घेतली आहेत, म्हणून तुम्हीही तुमच्या नाश्त्यानुसार पीठं घेताना तेही असं समान मापात घ्या. आणि हो, तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलात तरी चालेल. आता यात थोडं थोडं पाणी टाकून मिश्रणात गाठी होणार नाही याची काळजी घेत मिश्रण मीडियम पातळसर बनवून घ्यायचं आहे, जसं की आपण नेहमी धिरड्यांसाठी बनवतो त्याप्रमाणे. मला इथं थोडं थोडं करून साधारण एक कप पाणी लागलं. तुम्हीही तुमच्या पिठाचा अंदाज घेऊन थोडं थोडं पाणी वापरत असं मीडियम पातळसर मिश्रण बनवून घ्या. आता याचे धिरडे बनवूया. त्यासाठी तुम्हाला ज्या आकाराचे धिरडे बनवायचे असतील त्यानुसार तवा किंवा पॅन घेऊन त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि यानंतर पळीने मिश्रण पॅनमध्ये व्यवस्थित पातळसर पसरवून घ्यायचं आहे. तुम्हीही शक्यतो पातळसर पसरवण्याचा प्रयत्न करा. आता गॅसची फ्लेम मीडियम करून याला दोन मिनिट झाकून भाजूया. दोन मिनिटानंतर हे पहा, हे वरून पूर्ण सुकलं की यावर थोडंसं तेल किंवा तूप जेही तुम्हाला आवडेल ते लावून घ्यायचं आणि नंतर याच्या कडा सोडवून धिरडं पलटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता यावर जाळी किती सुरेख आली आहे आणि रंगही किती छान आलाय पहा. तर हे धिरडे दिसायलाच नाही तर खायला सुद्धा एक नंबर टेस्टी चवदार लागतात. असं याला दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस भाजून घ्यायचं व याच रीतीने सर्व धिरडे बनवून घ्यायचे. तर असे खूपच पौष्टिक मिक्स भाज्यांचे व पिठांचे धिरडे chatni असो वा नसो हे खायला भारी चविष्ट लागतात. मग एकदा जरूर बनवून पहा. तसेच आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.